आता तुम्ही गर्दी बघितली असेल, माझ्याकडे घर घेणाऱ्या किती कस्टमर्सची गर्दी आहे. या गर्दीचा तुम्हीही फायदा घेऊ शकता. आपण आहोत लिव्हिंग स्पेसमध्ये. हा इकडे डायनिंग स्पेस आहे, ही बाल्कनी आहे, हा आपला कॉमन वॉशरूम आहे, हा आपला किचन आहे विथ ड्युअल प्लॅटफॉर्म. आता आपण एंट्री करतोय बेडरूममध्ये. आता बेडरूममध्ये वॉर्डरोब बनवल्यानंतर सुद्धा बघा इकडे तुम्हाला किती स्पेस अवेलेबल होतोय. हा आपला बेडरूममधला वॉशरूम. आता तुम्ही आपल्या प्रोजेक्टची आपली सगळी डिटेल तुम्ही इकडे बघितलेली आहे. स्क्रीनवर जो नंबर दिला आहे त्या नंबरवर तुम्ही घर घेण्याकरता कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता, कनेक्ट करू शकता, इंस्टाग्राम यूट्यूब चॅनलला लाईक करू शकता, शेअर करू शकता. आपल्याकडे प्रॉपर्टी स्टार्ट होते 33 लाखापासून. धन्यवाद. Thank you so much.